डाळ जरा बारीक दळा हे फास्ट तीन वेळा म्हणून दाखवायचंय.
डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक दळा,
नाही.
डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक दळा, डाळ डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक दळा, डाळ डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक करा, डाळ बडत जाडी डाळ जरा बारीक दळा, बा- डाळ डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बा- डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बाली बारीक दळा, डाळ जरा बारीक दळा, द- डाळ जरा बारीक दळा, डाळ डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा डाळ जरा बारीक दळा, दळा डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक दळा.
रॉंग. ओ जम्या जम्या.
डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक डाळ जरा बारीक करा, डाळ जरा बारीक करा, डाळ
करा.
डाळ जरा बारीक दळा, डाळ डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा बारीक दळा, डाळ जरा.